हॅलो हॅलो, धन्यवाद. कारण पारंपरिक बारी असल्यामुळे थोडस मागे पुढे होणार लिंक भेटेपर्यंत, कारण सध्या जमाना हा ट्वेंटी ट्वेंटीचा आल्यामुळे फक्त या ठिकाणी आज गेली वीस वर्ष आज पारंपरिक बाऱ्या होत आहेत. खरोखर या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, असंच एकजूट राहिलं पाहिजे. म्हणून लक्षात घ्या की या महाराष्ट्रात तीन पायऱ्या आहेत. या महाराष्ट्रात तीन पायऱ्या आहेत. दोन पायऱ्या आहेत त्या भक्तीच्या आणि तिसरी पायरी आहे ती सेवेची. दोन पायऱ्या आहेत त्या भक्तीच्या आणि तिसरी पायरी आहे ती सेवेची. दोन पायऱ्या तुम्हाला फक्त पंढरपुरात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी पहिल्यांदा चोखोबांच्या पायरीवर मस्तक ठेवावं लागतं आणि चोखोबांचा भाव धारण करावा लागतो. कारण माझे चोखोबाराय म्हणतात की नदी डोंगा परी नीर नाही डोंगा, काय भुलला वरली या रंगा, ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुलला वरली या रंगा, चोखा डोंगा परी भाव नाही डोंगा, काय भुलला वरली या रंगा. चोखोबांचा भाव धारण करावा लागतो आणि त्यांच्या मस्तकावर डोकं ठेव त्यांच्या पायावर डोकं ठेवावं लागतं. ही पहिली भक्तीची पायरी. दुसरी पायरी माझ्या नामदेव महाराजांची. कारण नामदेव महाराज म्हणतात की वैकुंठाचे आम्हा नको धाडू हरी, वास देई चरणाजवळी सर्व काळ. हे परमेश्वरा, आम्हाला वैकुंठाला नाही जायचंय, तुझ्या चरणाजवळ पायरीचा चिरा करून ठेव, का तर उद्या तुझे लाखो भाविक येतील आणि त्यांच्या पायाची धूळ या ठिकाणी या पायरीला लागेल, म्हणून तुझ्या चरणाजवळ पायरीचा चिरा करून ठेव. ह्या दोन पायऱ्या. आणि तिसरी पायरी आहे ती प्रत्येक इथल्या तरुणाने लक्षात घेतली पाहिजे, कारण ती तिसरी पायरी सेवेची पायरी. ती पायरी फक्त आणि फक्त तुम्हाला रायगडावर गेल्याच्या नंतर दिसेल. कारण रायगडावर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही एका पायरीवर अक्षरं कोरलेली आहेत. ती अक्षरं आपल्याला संदेश देतात की सेवेची एक ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी पूर्ण रायगड बांधून काढला, ज्यांनी पूर्ण रायगड बांधून काढला. आणि राज्याभिषेकाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी विचारलं की हिरोजी तुम्ही रायगड बांधून काढलात, मागा तुम्हाला काय हवं? त्यावेळी हिरोजी सांगतायत की महाराज बाकी काहीच नको, फक्त आणि फक्त एका दगडावर नाव कोरायची अनुमती द्या.
त्यावेळी महाराज म्हणतात की हिरोजी असं का? त्यावेळी हिरोजी सांगतायत की महाराज, ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावर असाल आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल त्या त्या वेळेस तुमची पावलं त्या पायऱ्यांवर पडत राहतील आणि त्यातल्याच जर एका पायरीवर माझं नाव कोरलेलं असेल तर तुमच्या पायाची पायधूळ माझ्या नावावर म्हणजे माझ्या मस्तकावर सतताभिषेक करत राहील. ती इथल्या प्रत्येक तरुणाने लक्षात घेतली पाहिजे तिसरी पायरी. कारण प्रत्येक तरुणाने निदान एकदा तरी रायगडावरती जा, कारण रायगड चढण्यासाठी अडीच तास आणि रायगड जर संपूर्ण फिरवतो इलो ना तर पूर्ण दिवस जातात, एक ते दीड दिवस नक्कीच जातात, कारण आम्ही गेलेलो आहोत. पण प्रत्येकानं निदान आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय आपल्यासाठी करून ठेवलंय हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि छत्रपती संभाजीराजे, बरोबर ना, कारण छत्रपती संभाजीराजे आपल्या धर्मासाठी लढले. कारण त्यांना जेव्हा कैद करण्यात आलं त्यावेळेस अंगावर वार करून हाताची नखे काढून घेतली, डोळ्यात शिऱ्या, डोळ्यात सळ्या घुसवल्या, बरोबर ना. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला धर्म बदलला नाही, छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म बदलला नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण छत्रपती संभाजी राजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण मराठी माणूस, मराठी माणसं सण साजरा करतोय, बरोबर ना. नाहीतर आताची पोरग्यांची अशी परिस्थिती झाला, अशी परिस्थिती झाली आहे, मी छत्रपती संभाजी महाराजांचा छावा आणि तोंडात बचकोबर मावा, अशी परिस्थिती झाली. आपण लक्षात घ्या की तुडुंब भरले नदी नाले, विजेसारखी तलवार चालून गेला आणि निड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्यांनी अफजल खानाचा पुतळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला, स्वर्गातही गेल्यावर देवाने ज्याला मुजरा केला असा एक मर्द मराठा शिवा होऊन गेला, होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणून लक्षात घ्या, या ठिकाणी लाडक्या बहिणींनी वर्ल्ड कप आणलाय. धन्यवाद, अभिनंदन. आणि चांगली गोष्ट आहे, मॅचमध्ये लेडीज मॅचमध्ये इंडिया आपली लेडीज फायनल जिंकली. एकदा जोरदार टाळ्या त्या खेळाडूंसाठी झाल्या पाहिजे. म्हणून म्हणतोय की आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आहेत.
स्त्रियांसाठी बघा, टीव्हीवर ऍड दाखवतात, फेअर अँड लवली लगाव खूबसूरती पाव, पॉन्ड्स पावडर लगाव गोरापण पाव. मी बरोबर प्रयत्न केलाय हो फेअर अँड लवली आणि पॉन्ड्स पावडर लावून, अजूनपर्यंत काय उजळलेलोच ना. होय, लय प्रयत्न केले, पण त्यांच्यासाठी सगळा हो, पॉन्ड्स पावडर लगाव खूबसूरती पाव. आमच्यासाठी पुरुषांसाठी काय नाही हो, याकच फक्त हिजगाड लगाव खुजली बघाव, ही परिस्थिती झालेली आहे. बाकी बोलण्यासारख्या बराच आहो, पण काय आज पारंपरिक असल्यामुळे थोडस प्रॉब्लेम होता. बाबांनो पोरग्या रडता बघा हो, ठीक आहे, तर बाबू रडता म्हणून त्याच्यासाठी एक गाणं आपला म्हणतोय. खय गेले ते? रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. बघा गाणं म्हटल्याबरोबर पोरग्यो कसा घबरावला बघा, म्हणजे काय करू भया असं समरो भया ना. तरी बघा आता नको पाच मिनिटांमध्ये दुसरा गाणं म्हणतोय, नाही तर म्हणतील भजनाच्या नंतर ह्यांनी गाणं पटकन घेतल्याने थारो पण व्हायत नाही हो, असा बुवा म्हणतील हा ते, हे मग असतील ते जबरदस्त माणूस हा तो. जबरदस्त म्हणजे तुम्ही सदऱ्या बिदऱ्यावर बघला असत असाल, म्हणजे पिसावलो आणि जर समजा चावलो तर बहुतेक एकवीस इंजेक्शन इंजेक्शनाशिवाय पर्याय नाही हा. एवढं जबरदस्त माणूस हा, पण तेवढंच गोड पण हा. बाकी राग वगैरे जबरदस्त ते आळवतील. आणि बोलण्याच्या बाबतीत तर बुवांचं कोण हात धरू शकत नाही, एवढा मात्र तुमका शंभर टक्के सांगतोय, कारण जबरदस्तच बोलतात. बोलण्याच्या बाबतीत हात धरू शकत नाही, कारण त्यांनी हात धरल्यान कोणी जर तर फक्त वातानच, बाकी हात धरू शकत नाही, एवढं जबरदस्त बुवा. पण पूर्वीच्या काळी जबरदस्त होता की नाही हो. आताचो काळ म्हणजे काय हा, सकाळी ढामडूम, दुपारी टामटूम आणि संध्याकाळी सामसूम, ह्यो आताची परिस्थिती आहे. पण पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी लोक शब्दाला पक्की होती. कारण पूर्वीच्या काळी बघा, जर समजा दोघांची जर भांडणं झाली तर मिटवायचे, जर समजा पूर्वीच्या काळी दोघांची भांडणं झाली तर तिसरो मिटवायचो, आणि आता जर दोघांची भांडणं झाली तर तिसरो व्हिडिओ काढूक मारता, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे पूर्वीची लोक ही शब्दाला पक्की होती म्हणून नाती जपत होती. त्यानंतर लोक थोडी प्रॅक्टिकली झाली, नात्याचा फायदा उचलू लागली आणि आता प्रोफेशनल झाली. जर फायदो असात तरच नाता जोडू लागली. त्याच्यामुळं काय या कलियुगात वावरत असताना एखाद्या जेवणाचा ताट द्यायचा पण बसोचो पाठ द्यायचो ना, आणि बुवासारखं जर असाच जोडी एक तर आदर आणि चादर ह्यो विचार करूनच द्यायचो लागत, पण तो हात धरू शकत नाही, त्याचो फक्त वातच धरू शकता, ही परिस्थिती आहे. पण पूर्वीच्या काळी बघा, पूर्वीची लोक
आत घेऊन जा ना. परत परत इथे घेऊन येते.
असो हळूहळू मनोरंजन हे करूया नक्कीच. आ आ आ आ आ सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर. राखो निरंतर हृदयी माझे, राखो निरंतर हृदयी माझे, राखो निरंतर हृदयी माझे, राखो निरंतर हृदयी माझे रूप मनोहर रे. आणि काही इच्छा आम्हा नाही जाण, आणि काही इच्छा आम्हा नाही जाण. तुझे नाम गोड पांडुरंगा, तुझे नाम गोड पांडुरंगा, तुझे नाम गोड पांडुरंगा, रूप मनोहर रे. गरे गरे बडी गणिता. जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझा, जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझा, जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझा, आम्हासी सहजा द्यावे आता, आम्हासी सहजा द्यावे आता, आम्हासी सहजा द्यावे आता, रूप मनोहर रे. तुका म्हणे तुझ सारिखा दयाळ, तुका म्हणे तुझ सारिखा दयाळ. आ आ आ आ आ. गम सा ग म प ग म प म प ग म प नि म प नि सा प नि सा नि सा नि सा ग रे सा नि सा प नि सा नि ध प म प ग म प नि ध प म प प म ग रे सा नि सा ग म प नि सा नि सा. हृदय पूजिलीन लोभी अलिया, हृदय पूजिलीन लोभी अलिया, मकरंद ठेवा लुटण्यास आला, मकरंद ठेवा लुटण्यास आला, बाकी जीवाला सुखाशा मनी आली, बाकी जीवाला सुखाशा मनी. मर्मंता करी ठेवही, मर्मंता करी ठेवही, मर्मंता करी ठेवही. आ आ आ.
आंबा कुंडीचा काळा नाही आंबा. कुंडीचा काळा नाही आंबा, रूप मनोहर रे. अरे दारी धनी सा निसा. रूप मनोहर, रूप मनोहर.